नशीब की मेहनत काय जास्त महत्त्वाचं आहे मित्र, तुम्हाला काय वाटतं? त्या दिवशी एक फॉलोअर आपल्या ऑफिसला आले आणि कॅबिनमध्ये आल्या आल्या म्हटले, सचिन तू खूप जबरदस्त नशिबान आहे, तुझ्या रील खूप व्हायरल होतात, तुला भेटायला अपॉइंटमेंट घेऊन यायला लागतो आणि तुझ्याकडं खूप जास्त बिझनेस आहे, तुला खूप मान सन्मान मिळतो. मित्र, हे ऐकून मी त्यांना एकदम छानशी स्माईल दिली आणि खरंच मी 2 मिनिटांसाठी विचार करायला लागलो की आपण खूप जबरदस्त नशीबवान आहे, पण एवढं नशीबवान व्हायला 30-32 वर्षाचा संघर्ष करावा लागला. मित्र, सगळ्या लोकांना तुमचं सक्सेस दिसतं आणि तेव्हा सगळ्यांना वाटतं की तुम्ही खूप नशीबवान आहात, पण त्याच्या मागे खूप प्रचंड मेहनत राहते. मित्र, मला असं अजिबात म्हणायचं की नशीब नावाचा प्रकार नसतो. नशीब असतं, 100% असतं, कारण माझ्यासारखे लाखो लोक मेहनत करताय पण त्यांना प्रत्येकाला एवढं सक्सेस मिळत नाही. पण मित्र, एक लक्षात घ्या, जेव्हा जेव्हा तुम्हाला असं वाटत असेल ना की सक्सेसच्या आपण खूप लांब आहे किंवा नशीब आपल्याला साथ देत नाही, तेव्हा फक्त एकच गोष्ट असते की तुमची मेहनत कुठेतरी कमी पडत असते. जेव्हा तुमची मेहनत पूर्ण होते, म्हणजे 99% मेहनत आणि 1% नशीब, तो 1% तुम्हाला आपोआप मिळते. आणि जर कधी तो 1% मिळत नसेल तर असं समजून जा की आपले परिश्रम, आपली मेहनत, आपला स्ट्रगल कुठंतरी कमी पडतो. देव चान्स सगळ्यांना देतो. जर कधी तुम्ही तुमचं काम, तुमचं स्ट्रगल पूर्ण केला तर नशीब 100% साथ तुम्हाला देईल. बाकी मला कमेंट करून नक्की सांगा की तुमचा नशिबावरती किती विश्वास आहे आणि तुमचंही नशीब तुम्हाला साथ देत आहे का. आणि हा रील त्यांना शेअर करा जे फक्त आणि फक्त नशिबाच्याच भरोश्यावरती बस स्वतःचा स्ट्रगल करायला अजिबात तयार नाही. बाकी तुमच्या इन्व्हेस्टमेंटसाठी आजच भेटा आणि फॉलो तर तुम्ही केलंच असेल. Thank you.
Mutual fund investments are subject to market risks. Read all scheme related documents carefully.